आहे का कोणी घरात?
हा आहे ना. तुम्ही?
मी तुमच्या नवऱ्याचा मित्र,
हा का?
अमेरिकेतून आलेलो आहे. तुमच्या नवऱ्याने तुम्हाला द्यायला लावलं.
अरे वा, छान आहे हे तर.
हा.
हा या ना, या ना घरात या ना.
हा.
हे मी ठेवून देते. हा.
हो हो.
हं, बोला.
तर मी इकडे येत होतो ना गावाकडे, तर ते बोलले आमच्या घरी जाऊन या आणि हे सामान देऊन टाका म्हणून.
हं, हं. हां हां. अच्छा.
त्याच्यामुळे मी आलो होतो.
अ, चहा वगैरे प्याल का?
चहा थोडासा घे. थोडा चालेल.
बरं ठीक आहे, आणते हा मी. हे घ्या चहा.
हा, तुम्हाला तकलीफ दिली.
तुम्ही एवढं अमेरिकेवरनं फ्लॉवर पॉट घेऊन आले, तर हे चहा तर काहीच नाही त्याच्यासमोर.
हा. नाही, बरोबर.
मग
अहो, मित्रासाठी करावं लागतं.
फुटली असती वस्तू कधी रस्त्यात बिस्त्यात, तर तुम्ही एवढं सांभाळून आणलं.
हा,
मग
मित्रासाठी करावंच लागतं.
आता रिटर्न कसे जाणार आहेत तुम्ही?
आता बघा, मला लगेच उद्या अमेरिकेला जायचं आहे.
मग आज कुठे थांबणार आहेत?
आज तुमचे मिस्टर बोलले होते, तुम्हाला जर उशीर झाला तर तुम्ही माझ्याच घरी मुक्कामी राहा.
हम्म.
वाटल्यास तुम्ही मिस्टरांना विचारून घ्या.
बरं एक मिनटं विचारते हा मी त्यांना.
हा, आणि त्यांना हेही सांगा मी ते फ्लावर पॉट दिला असं.
हां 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 एक मिनिट.
आणि मुक्कामाचं पण सांगा, आज थांबणार आहेत मला.
फोन तर बंद येतोय त्यांचा.
फोन बंद येतोय का?
हम्म.
मग कदाचित ते कंपनीत गेले असतील ना, कंपनीमध्ये फोन अलाउड नाही, त्यामुळे ते घरी ठेवला असेल.
हां हां. अच्छा.
आमच्या कंपनीचे नियम वेगळे आहे ना, कडक नियम आहे थोडं.
हम्म, हम्म.
तुमची काय हरकत आहे का मी रात्री थांबलो तर?
नाही नाही काही नाही, अं, झोपून घ्या तुम्ही इथेच. हां
हां, आजची रात्र थांबेल, मग सकाळी मी चालला जाईल, मी डायरेक्ट अमेरिकेला जाईल.
चालेल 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 चालेल. हो चालेल.
चालेल ना.
आज जेवणात काय बनवू?
काय तुम्हाला जे आवडेल ते बनवा.
बरं ठीक आहे चालेल.
चिकन बिर्याणी मला खूप आवडते.
हो का?
हा.
हो चालेल, चिकन बिर्याणी बनवते मी. हां हो चालेल.
चालेल चालेल. बरं, मग मी कुठं विश्रांती घ्यायची?
हां तिकडे रूम आहे, तिकडे झोपून घ्या ना तुम्ही.
हो का?
हो चालेल.
चालतंय मग. मग जेवण तयार झालं ना तर मला सांगा, मी विश्रांती घेतो थोडी, मग जेवण करू आपण.
हं. चालेल.
चालतंय.
तयारी चालू आहे वाटतं.
हां, स्वयंपाकाची तयारी.
हो का? झोप लागत नव्हती, म्हटलं गप्पा माराव्या असं.
हां हां. <laughs>
<laughs>
झोपून घ्यायचं होतं ना थोड्या वेळ, थकून आले असाल ना तुम्ही.
नाही, मी विमानामध्ये झोपलो होतो, त्याच्यामुळे झोप नाही लागत आहे.
हां हां. अच्छा.
मॅडम, एक विचारू का?
हो, विचारा ना.
आता तुमचे मिस्टर तिकडे राहता,
हम्म.
तुम्ही एकट्या इकडे राहता, तुम्हाला कसं करमत?
हो. काय नाही, करमून जाता, आता सवय होऊन गेलेली आहे.
मी तर ऐकलंय ते वर्ष वर्ष इकडे येत नाही, खरंय का?
खरं आहे ना, आता काय सांगणार आहे.
पण मग ते विदेशात, तुम्ही इकडे, मग काय म्हणजे मजा काय आहे बुवा? जीवनाला काही मजाच नाही ना.
आता काय करणार आहे, आता असाच असतो संसार काही काहींचा. आता कर्जच एवढं मोठं झालंय आमच्यावर की काय करणार आहे.
हो का? कर्ज आहे का तुमच्या?
हो ना.
कसलं?
<clears throat> अहो, माझ्या नवऱ्याने अ, घर घ्यायच्या टायमिंगला लोन काढलं होतं ना.
हो.
हां, तर ते खूप कर्ज झालेलं आहे आणि फे- फेडायला पैसेच उरले नाही.
अच्छा.
हम्म. त्यामुळेच त्यांना विदेशात जावं लागलं.
हो का?
हो ना.
तरी किती कर्ज आहे?
तरी आता पन्नास साठ लाख रुपये असतील.
अरे बाप, पन्नास साठ लाख रुपये कर्ज आहे?
मग.
साठ लाख रुपये कर्ज म्हणजे अवघड गोष्ट झाली.
बरोबर आहे ना, काय करणार आहे आता.
हम्म.
<clears throat>
त्यामुळे तुम्हाला एकटं राहावं लागतंय.
मग.
विदेशात भरपूर पैसा आहे.
हो ना, म्हणून तर गेलेत ते तिकडे.
हो हो. तरी सुद्धा तिकडे पाच सहा वर्ष लागतीलच पैसे फेडायला त्यांना.
हो.
बरं, करा तयारी तुम्ही.
हो.
हां, झाली बिर्याणी का मग मला सांगा, मी बसतो.
हो, चालेल. चालेल.
वहिनी झोपल्या काय?
हां, झोपले होते ना.
हा.
अं, बिर्याणी छान बनवली होती.
<laughs> हा. तुम्ही झोपले नाही अजून?
मग नाही, झोपच लागत नव्हती.
हा हा.
तुमच्या हाताचा चहा आणि बिर्याणी खाऊन एवढा तृप्त झालो मी, मला असं वाटायला लागलं तुमचा नवरा काहीतरी चुकीचंच काम करतोय विदेशात जाऊन.
नाही हो, एवढं मोठं लोन आहे आमच्यावरती.
नाही, ते लोन आहे बरोबर आहे, पण मग हा जो आनंद आहे संसाराचा, तुमच्या हातचा चहा, तुमच्या हातची बिर्याणी, हा काही वेगळाच आहे ना हो. हा मिळत नाही ना तिकडे.
आता ते काय करणार आहे?
नाही, ते बरोबर आहे.
मी त्यांच्यासोबत गेली तर मग लोकांना असं वाटेल की सगळे पैसे बुडवून चालले गेले बुवा असं,
हा हा
म्हणून.
बरोबर बरोबर. नाही, मी समजू शकतो, पण मग एक संसाराचं सुख नाही बा, ती खंत मला वाटली म्हणून मी बोललो.
हम्म, हम्म.
हरकत नाही. बरं वहिनी, अ, एक बोललं तर चालेल का?
बोला ना, बोला ना.
मी अमेरिकेत राहून भरपूर पैसे कमवले,
हम्म, हम्म.
पैशाच्या मागे दहा वीस वर्ष धावलो,
हां.
लग्न केलं नाही. विदेशात असल्यामुळे मला मुलीही मिळत नव्हत्या.
हम्म, हम्म.
आज भरपूर पैसा कमवला, पण मग सुख मला मिळालं नाही.
हम्म, हम्म.
तर अ, हे दोन लाख रुपये आहे,
हम्म.
हे तुम्ही घ्या.
मला पैसे एवढे का?
हे पैसे घ्या आणि माझ्याबरोबर थोडा टाईम स्पेंड करा.
अहो काय बोलताय तुम्ही? तुम्ही माझ्या नवऱ्याचे मित्र आहेत. मी तुम्हाला आसरा दिला, हा तुम्हाला खाऊ पिऊ घातलं, तर तुम्ही असा विचार करताय का माझ्याबद्दल? उठा इथून, निघा बरं तुम्ही, निघा इथून माझ्या घरातनं.
नाही नाही, ऐकून घ्या. हे बघा, माझी काही जबरदस्ती नाही. अ, तुमची इच्छा असेल तर हे पैसे घ्या, इच्छा नसेल तर नका घेऊ. पैशाच्या बदल्यात मला थोडा टाईम स्पेंड करायचा आहे.
नाही नाही, मी अशी तशी बाई नाहीये. तुम्ही माझ्याबद्दल असा विचार करू नका.
हे बघा, आता तुम्ही मागास बोलल्या माझ्यावर खूप कर्ज आहे, नवऱ्याला विदेशात राहावं लागते, मग थोडा बोजा कमी होऊन जाईल हे दोन पाच लाखांनी, असं माझा विचार होता. बघा तुम्हाला जमलं तर विचार करा, म्हणजे माझी जबरदस्ती नाही.
कर्ज तर खूप मोठं आहे. फेडायला माझा नवरा एकटाच आहे कमवणारा. तो एकटा कितीच वर्ष काम करणार आहे आणि कि किती वर्ष हे लोनच फेडत बसणार आहे. हे म्हणता तसं केलं तर मला दोन लाख रुपये भेटताय आणि त्याच्याने मी खूप सारं कर्ज फेडू शकते. त्यांना हातभार लागून जाईल कर्ज फेडायला. कितीच वर्ष ते एकटेच करत बसणार आहे. हेच करावं लागणार आहे आता. तुम्ही अं, जे म्हणताय ना मला ते मान्य आहे.
हं. घ्या. म्हणजे थोडं तुम्हाला मी दुखावलं, पण एक मनातलं जे होतं ते मी तुम्हाला सांगितलं.
हम्म, हम्म.
आणि फ्री नाही असं काही, पैशाच्या बदल्यात तुम्हाला द्यायचं. चला मग,
चला.
चला येतो मग मी. हा,
चालेल.
अं, तुम्ही माझं मन राखून घेतलं, माझं ऐकलं, त्याबद्दल मी तुमचा खूप आभारी आहे. मी गेल्यावर हे पैसे व्यवस्थित मोजून घ्या आणि तुमचं कर्ज फेडून टाका, बँकेत डिपॉझिट करून टाका.
हो हो चालेल.
हा, आणि ही गोष्ट तुमच्या नवऱ्याला काही बोलू नका, नाही तर आमचा एकमेकांवरचा विश्वास उडून जाईल.
हम्म, नाही सांगणार मी.
चला मग येतो मी.
चालेल.
दार लावून घ्या.
हो हो. ही गोष्ट काही मला आवडली नाही, पण आता एवढं मोठं कर्ज फेडायचं आहे तर थोडंसं काही ना काही करावंच लागणार आहे. मजबुरी होती माझी पण. तुम्ही तुम्ही कसं काय आले हो अचानक?
अगं मी आणि माझा मित्र सोबतच येणार होतो, पण माझं थोडं काम होतं, मग त्याला मी आधी पाठवून दिलं. त्याच्याकडे मी फ्लॉवर पॉट दिलं होतं, दिलं का त्यांनी तुला?
हो, दिलं ना त्यांनी मला.
हा.
हम्म. ते इथेच थांबले होते रात्रभर.
हा का?
हो, ते बोलले तुम्ही त्यांना सांगितलं की लेट झालं तर तिथेच थांबून जाय असं.
हा, मी त्याला बोललो होतो ना.
हां. मग
अगं मी मी पण मागच्याच फ्लाईटने येत होतो ना, मग तर म्हटलं भेट होईल आमची, एक दोन तास लेट होईल म्हटलं त्याच्यापेक्षा, पण <clears throat> खूपच जास्त लेट होऊन गेलं.
अच्छा.
हम्म.
त्यांना बिर्याणी खायची होती, मग मी बिर्याणी बनवून दिली, चहा दिला.
हा हा. अच्छा अच्छा.
खूप खुश झाले ते एकदम. हम्म.
हा का? अरे वा, छान.
हम्म.
बरं मी काय म्हणतो, ऐक ना.
हां, बोला ना.
अगं अगं ऐक ना, त्याच्यासोबत मी नाही का फ्लॉवर पॉट आणि दोन लाख रुपये दिले होते.
हां.
त्याने तुला दोन लाख रुपये दिले का?
आपलेच होते का ते दोन लाख रुपये?
मग आपलेच होते ना. मग
हम्म, दिले ना, दिले त्यांनी, दिले दोन लाख रुपये.
दिले ना, मग एवढा काय विचार करते सांगायला?
हो. काय नाही अहो, असंच.
खरं का?
अहो हो ना, दिले ना त्यांनी दोन लाख रुपये दिलेत.
अगं मग विचार कसला करत होती तू?
काय नाही हो, असंच विचार चालू होते डोक्यात जरा.
अच्छा.
बरं, तुम्हाला काय देऊ का चहा पाणी वगैरे?
हा ना, थकलोय मी. अं, चहा घे आणि पाणी पण दे.
बरं ठीक आहे, आणते.
हम्म.
बाई, काय माणूस होता, आमचेच पैसे आम्हाला दिले, मजा मारून गेला आणि मला पूर्ण येड्यात काढून गेला तो माणूस. काय डेंजर माणूस आहे. आणि मी पण बावट सारखी त्याच्या बोलण्यामध्ये येऊन लागली. काय खरं नाही रे देवा.